अंकुश नगर येथील करपरा नदीवरील पूल एका वर्षातच चढला भ्रष्टाचाराची भेट. आम आदमी पार्टीचे प्रतिनिधी मंडळ जिल्हाधिकारी व कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांची घेणार भेट. माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी. बीड येथील जुना चराठा रोड, अंकुशनगर या भागातून वाहत असलेल्या करपरा नदीवरती पाठीमागे एक वर्षात बांधण्यात आलेल्या पुलाचे उद्घाटन होण्याआधीच चढला भ्रष्टाचाराची भेट. त्या पुलाचे सर्व गज उघडे पडले. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासन कसल्याही प्रकारचे लक्ष देत नसून हे गज उघडे पडलेले आहेत. त्यामध्ये अडकून अपघात होऊ शकतात व जीवितहानी देखील होऊ शकते. या सर्व गोष्टींना जबाबदार कोण असा सवाल या भागातील नागरिक विचारत आहे. या पुलाचे ज्या गुत्तेदाराने व ज्या कंपनीने याचे टेंडर घेतले गेले त्या कंपनीला काळ्या यादीत टाका व यामध्ये संबंधित इंजिनियर, अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर कडक कारवाई करा. त्याचबरोबर धानोरा रोड ते अंकुशनगर चराठा रोड हा रस्ता बऱ्याच दिवसापासून खिळखिळा झालेला आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे येथील नागरिकांचे मणक्याचे पाठ दुखण्याचे आजार वाढलेले असून याकडे प्रशासनाचे कसलंही लक्ष देण्यात आलेलं नाही. जर येत्या 8 दिवसामध्ये प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर आम आदमी पार्टी या भागातील सर्व नागरिकांना सोबत घेऊन रस्ता रोको आंदोलन करणार, याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल असं आम आदमी पार्टी बीडच्या वतीनं सांगण्यात आलंय.
जय हिंद. आज आपण अंकुशनगर मधील चराठा रोड, जुना चराठा रोड या पुलावरती, करपरा नदीच्या पुलावरती आहोत. हा पूल पाठीमागील 6 ते 8 महिन्यापासून बनलेला आहे आणि या पुलाची अशी परिस्थिती आहे की 8 महिन्यामध्येच या पुलाची हालत अशी झालेली आहे. हे गज उघडे पडलेले आहेत. हे बघा, हे गज उघडे पडलेत. हे सेंटरला गज उघडे पडले. या गजाची अशी परिस्थिती आहे, गाड्या अडकून याच्यात ऍक्सिडेंट होऊ शकतात. हे गज आहे सगळे पूर्ण लांबून घे. हे पूर्ण गज असे उघडे आहेत, गाड्या ह्याच्यामध्ये अडकू शकतात. नागरिकांचे हा सर्व पूल हा इथून ते तिथून दोन्ही पुलावरती झालेला सर्व असा सत्यानाश आहे आणि हा सगळा पूल भ्रष्टाचाराची भेट चढलेला आहे. हा ज्या कंपनीने काम केलं त्या कंपनी काळ्या यादीमध्ये टाकली गेली पाहिजे. या पुलावरती येथील नागरिकांनी स्वतः काहीतरी सिमेंट कॉन्क्रीट टाकून याचा बुजण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याकडे प्रशासनाने कसलंही लक्ष दिले नाही. आता आम आदमी पार्टी जाऊन या सार्वजनिक बांधकाम विभागाला या पुलाविषयीचे प्रश्न विचारणार आहे व या ज्या कंपनीने या असा निकृष्ट दर्जाचा पूल बनवला आहे, त्या कंपनीवरती काय कारवाई केली व का कारवाई नाही केली हा प्रश्न विचारणार आहे. जय हिंद, जय हिंद.